स्तरावर पण आपण सगळे जे सी बी मशीन आणि एक एक अधिकारी ठेवलेला आहे, म्हणजे इमर्जन्सी ताबडतोब तिथं त्यांना आपल्याला मदत करता येईल.
Yes sir.
त्याचबरोबर अडतीस ठिकाणी सहासष्ट पंप जे आहेत, जे लो लाईन एरिया तिथं पाणी साचतं, ते सहासष्ट पंप देखील त्या ठिकाणी लावलेत. विशेष म्हणजे नाल्यावर सेन्सर लावलेले आठ ठिकाणी, म्हणजे जसं पाणी वाढेल तसं त्यांनी इथं कंट्रोल रूममध्ये अलर्ट मिळेल आणि तिथल्या लोकांनाही देखील ते अलर्ट करू शकतात की पाणी वाढतंय आणि त्याप्रमाणे त्यांना सुरक्षित स्थळी आपल्याला हलवता येईल. सी सी टी व्ही च्या माध्यमातून मॉनिटरिंग देखील केलं जाईल. आणि बाकी तर मला वाटतं पर्जन्यमापक यंत्र पण तुम्ही बसवले सहा ठिकाणी, आणि त्यामुळे त्याचा देखील आपल्याला त्याचा फायदा होईल.
आहे सर, सहा आहेत सर.
टी डी आर एफची टीम महापालिकेचीच आहे आणि दोन एन डी आर एफच्या टीम तुम्ही आज येत आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये देखील फायदा या ठिकाणी होईल.
आज येत आहेत.
आणि सर्व पंपिंग आपले जे आहेत मो मोटर, तुम्हाला गेल्या वर्षी जे जिथं जिथं तुम्हाला माहीत आहे की ते पाणी वॉटर लॉगिंग झालं आहे, तर तुम्ही ते आयडेंटिफाय करून काहीतरी काही
Yes sir.
जी सर.
स्पॉट जे आहेत ते तर आता पाणी यावर्षी साचत नाही,
जी
नाही.
जे मेकॅनिझम तुम्ही बनवलं आहे, तर त्यामुळे त्याचा देखील फायदा या ठिकाणी झालेला आहे.
जी सर. जी सर.
आणि त्याचबरोबर रस्त्यांची सगळी डागडुजी
केलेले
झाली झाली सर.
झालेली आहे आणि मॅनहोल जे आहेत त्याच्यावर तुम्ही
वाकडं.
जाळं
जाक जाळ्या बसून
सर, आता त्याला मॅनहोल्स म्हणत नाही आम्ही, मशीन होल्स म्हणतो सर आम्ही.
मशीन होल म्हणजे पॅक करून टाकले.
हो. नाही, त्याला झाकण लावले सर, म्हणजे माणूस कोणी पडला नाही पाहिजे आत.
हां,
जर एखादा
म्हणजे ते
जाळ्या लावल्या
चेंबर तुटला, जाळे
म्हणजे ते
स्टीलच्या.
लावले.
निघणार नाहीत ना,
हा,
नाही, स्टीलची नाही नाही झाकण
निघणार.
निघणार नाही सर.
आणि खाली स्टीलच्या जाळ्या लावलेल्या आहेत.
मग तुम्हाला साफ करायला म्हणजे व स्टीलची जाळी लावलेली आहे, त्यामुळे सेफ्टीसाठी.
हा, म्हणजे झाकण उडून जरी
पडणार नाही.
हां हां बरोबर.
गेलं तरी ते.
त्यामुळे एकंदरीत मला वाटतं सर्व तयारी ठाणे महापालिकेने केलेली आहे आणि ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते त्या ठिकाणी देखील मोठ्या पंपांची व्यवस्था केली आहे. तिथे माणूस देखील तिथं चोवीस तास माणूस तिथं थांबणार आहे, म्हणजे तीन शिफ्टमध्ये.
उभा राहा. Yes sir.
त्यामुळे एकंदर सगळं जर पाहिलं तर ठाण्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनची जी काही परिस्थिती आणि कुठं कुठं काही परिस्थिती उद्भवू शकते त्या ठिकाणी नियोजन ठाणे महापालिकेने चांगल्या प्रकारचं केलेलं आहे. Life jacket, rescue boat boat
दिलेले सर. एकवीस बोट आहेत सर आपल्याकडे.
एकवीस बोटची व्यवस्था केलेली आहे. स्विमर्स आहेत, ते पट्टीचे स्विमर्स आहेत पंधरा, स्कुबा डायव्हर्स आहेत, ते त्यांनाही देखील त्यांनी घेतलेलं आहे.
पंधरा स्विम स्कुबा डायव्हर्स.
रेल्वे आणि आपण ठाणे महापालिका मिळून नाल्याची सफाई देखील, कलवट
जी कलवट
Railway culverts.
सफाई, रेल्वे कलवट ते देखील आपण चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
केलं.
त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी अतिशय साथीचे आजार पसरू नये म्हणून त्याची व्यवस्था आपण व्यवस्था केलेली आहे, औषध साठा आणि हे.
त्याची व्यवस्था औषध साठा आम्ही तिथे बनवतो.
त्यामुळे मला वाटतं हा पाऊस जो आहे हा पंधरा सोळा दिवस अगोदर आलेला आहे आणि पाऊस आलाय तो पण अगदी जुलैमध्ये जसा पावसाळा असतो तसा पावसाळा आलाय.
येस.
आणि मला वाटतं पाऊस देखील किती मिलीमीटर पडला पाऊस?
एकशे पस्तीस किलोमीटर
एकशे पस्तीस मिलीमीटर पाऊस पडला, म्हणजे जास्तीचा पाऊस पडलाय. मुंबईमध्ये अडीचशे मिलीमीटर पाऊस पडलाय, पण एकशे पस्तीस म्हणजे आपण एकंदरीत पन्नास पंचावन्न मिलीमीटर अपेक्षित करतो, पण एकशे पस्तीस मिलीमीटरचा पाऊस पडलेला असताना देखील या ठिकाणी ठाण्यामध्ये परि
करतो
कुठेही पाणी नाही आहे.
कुठेही पाणी साचलेलं नाही आणि साचलं असेल ते तात्काळ पंपाने काढण्याचा, निचरा करण्याचा हे का हे प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे नागरिकांची सुरक्षा सगळ्यात महत्त्वाची आहे आणि म्हणून कॉन्टॅक्ट आणि कम्युनिकेशन आणि कॉर्डिनेशन अशा पद्धतीने तुम्ही ठाणे महापालिका काम करेल आणि त्यामुळे रिस्पॉन्स टाईम जो आहे तो कमी झाला.
आणि रिस्पॉन्स टाईम कमी झाला.
एखाद्याची कंप्लेंट आली तर ताबडतोब त्याला रिस्पॉन्ड करून तिथं आपली त्या भागातली यंत्रणा तिकडे पोहोचेल.
पाऊस पडायला सुरुवात झाली की काम कामगार उभा राहणार तिकडे इमिडिएटली सर.
आणि म्हणजे पाऊस आता पाऊस पडतोय ना, तुमचे माणसं उभे आहेत ना,
हां आणि हां, येस सर.
आहे सर,
हां, त्यामुळे त्या स्पॉटवर माणसं आहेत. त्यामुळे रिस्पॉन्स टाईम जो आहे तो रिस्पॉन्स टाईम कमी असेल तर होणारी दुर्घटना, जीविताची आणि मालमत्तेची हानी होणार नाही. आणि झिरो कॅज्युअल्टी हे एक फोकस आपण ठेवलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांची गैरसोय होऊ नये आणि जिथं लँडस्लाईड सारखा जो जागा आहे ते पण आयडेंटिफाय केलेलं आहे.
मुंबऱ्याचं काम चालू आहे सर, स्ट्रेंथनिंगचं काम चालू आहे.
मुंबऱ्याचं तुमचं हेच स्ट्रेंथनिंगचं काम चालू आहे, तुम्ही हे जाळीचं काम आहे.
मुंब्रा बायपास हो सर, पूर्ण जाळीचं काम चालू ते आम्ही जी सर.
हां, आणखी जिथं जिथं स्पॉट आहेत तिथं देखील आपल्याला तशी मुंबईमध्ये पण देखील मी सूचना केलेल्या आहेत, तिथं देखील काम सुरू आहे.
तात्पुरते निवारे देखील आयडेंटिफाय केले त्र्याण्णव तात्पुरते निवारे,
साहेब, धोकादायक इमारतीच्या बाबतीत
हां, धोकादायक
तात्पुरते निवारे
धोकादायक इमारतीच्या बाबतीत काय महापालिकेने प्रिकॉशन घेतले आहे?
धोकादायक इमारतीच्या बाबतीमध्ये सी वन जे आहे,
त्यांना Safe याच्यामध्ये सर सुरू केलं
Yes sir.
सी वन कॅटेगरी जे आहे त्यांना आपण सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपण शिफ्टिंग. जी सर.
त्यामुळे कुठेही जीवितहानी होणार नाही याची काळजी महापालिकेने घेतलेली आहे.
येस.
साहेब, हा ठाणे महानगरपालिकेचा विषय झाला.